श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच 23 एप्रिल रोजी आलेली आहे hanumanjayanti आणि त्याचबरोबर hanumanjayanti आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. ज्या वर्षी hanumanjayanti मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी येते तर तो दिवस अत्यंत महत्त्वाचा, ती hanumanjayanti अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाते. कारण मंगळवार आणि शनिवार हे दोन वार जे आहेत ते हनुमानजींचे असतात, त्यांना समर्पित आहे आणि त्या दिवशी आपण जास्तीत जास्त हनुमानांची सेवा करत असतो. तर आता उद्याच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी hanumanjayanti आलेली आहे म्हणून ती विशेष महत्त्वाची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा कर्जमुक्तीसाठी उपाय करायचा आहे, तोच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, असं कोणीच नसतं की त्याच्यावरती कर्ज नसतं, परंतु कर्ज असण्याला सुद्धा लिमिट असतं की खूप जास्त प्रमाणामध्ये कर्ज असेल आणि आपली ऐपतच ते कर्ज फेडण्यासाठी जर आपली ऐपतच होत नसेल किंवा मग आपलं कर्ज काही केला कमी होत नसेल, ते वाढतच जात असेल. कर्ज घेणं आणि कर्ज फेडणं ही एक वेगळी गोष्ट असते आणि कधीकधी असं होतं की आपण कर्ज घेतो परंतु ते फिटलंच जात नाही, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वाटल्यास तर मंगळवार आणि शनिवार या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, तर हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तर उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. hanumanjayanti आहे म्हटल्यानंतर आणि त्याचबरोबर chaitrapournima आहे म्हटल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा वगैरे आपल्याला करून घ्यायची आहे आणि दिवसभरात जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे हनुमानजींना 11 तुळशीच्या पानांची जी माळ असते ती अर्पण करायची आहे, ती त्यांच्या गळ्यात घालायची आहे. आता तुम्ही ही 11 पानांची तुळशीची माळ म्हणजे तुळशीच्या पानांची माळ घरून घेऊन गेलात तर अतिशय उत्तम. आणि त्या पानांवरती राम राम असं लिहायचं आहे, म्हणजे राम लिहायचं आहे प्रत्येक पानावरती. आणि ही स्वच्छ धुतलेल्या अशा फुलांची माळ बनवा, म्हणजे फुलांचा हार बनवा आणि तो हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानाला अर्पण करायचा आहे, हनुमानांच्या गळ्यात घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला हनुमानजींना एक महत्त्वाची गोष्ट अर्पण करायची आहे, ती म्हणजे शेला, लाल रंगाचा किंवा नारंगी रंगाचा जो शेला असतो तर आपल्याला तो सहजरित्या हनुमान मंदिर जिथे असेल तिथे बाहेर विकण्यासाठी मिळून जातो. तर असा लाल रंगाचा शेला तुम्ही नवीन असा घेऊन हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींना उद्याच्या दिवशी नक्की अर्पण करा. याने सुद्धा आपल्या कर्जातून आपल्याला मुक्ती मिळते, मुक्ती मिळण्यास मदत होते, हनुमानजींचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात. त्याचबरोबर हनुमानजींना बुंदीचे लाडू जे असतात तर ते बुंदीचे लाडू आपल्याला उद्या घेऊन जायचे आहे. त्यांना प्रसाद म्हणून तुम्ही जर बुंदीचे लाडू दाखवले किंवा घेऊन गेलात नैवेद्य म्हणून हनुमानजींना दाखवा तर तुम्हाला त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होणार आहे. कारण आपण ज्या ज्या त्यांच्या आवडत्या गोष्टी करू, त्या त्यांना प्रिय असतात अशा गोष्टी करू, तर त्याच्यामुळे ते आपल्यावरती खूप प्रसन्न होतात. आणि उद्या हनुमानांचा जन्मदिवस आहे तर त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे किंवा या गोष्टी ज्या आहेत त्या हनुमानजींना नक्की अर्पण करायच्या आहे. हनुमान जन्मोत्सव जो असतो तो सकाळीच असतो, तर तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कधीही हे उपाय जे आहेत, या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की अर्पण करू शकता. त्याचबरोबर जर मंदिरात जातच असाल तर अशा वेळी तुम्ही चमेलीच्या तेलाचा एक दिवा जो आहे तो सुद्धा हनुमानाच्या मंदिरामध्ये नक्की प्रज्वलित करायचा आहे. याने सुद्धा आपले जे काही दोष असतील, पापं असतील तर ते धुवून जातात आणि त्याचबरोबर आपल्याला जीवनामध्ये नेहमी यश मिळत असतं. त्याचबरोबर हनुमान मंदिरामध्ये जाणार असाल तर हनुमान चालिसाचे 7 पाठ जे आहेत ते हनुमान मंदिरामध्ये बसून करा. एक आसन घरून घेऊन जा, त्या आसनावरती बसून आपण हनुमान चालिसाचे पाठ तिथे बसल्या बसल्या केले म्हणजे हनुमान मंदिरामध्ये केले तर त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होतो. हनुमानजी असं म्हटलं जातं की हनुमानजी जे आहेत ते आत्ताच्या कलियुगामध्ये प्रत्यक्षरित्या दर्शन देणारे किंवा प्रत्यक्षरित्या भक्तांच्या हाकेला धावून येणारे देवता आहेत. आणि त्याच्यामुळे या कलियुगामध्ये ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत म्हणजे आपल्यासाठी किंवा इतरांसाठी चांगल्या गोष्टी आपण जर मागत आहोत तर ते देणारे देवता जे आहेत ते हनुमानजी आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा. आणि त्याचबरोबर फक्त उद्याच्याच दिवशी नाही तर येणारा प्रत्येक दिवस जो आहे त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हनुमान चालिसा म्हणा किंवा marutistotra म्हणा, या ज्या सेवा आहेत छोट्या छोट्या त्या सेवा करायला हव्यात. कारण ज्या घरामध्ये या सेवा होतात, हनुमान चालिसाचं पाठ होतं, तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, नजरबाधा होत नाही. आणि हे वर्ष जे आहे ते शनीची साडेसाती घालवण्याचं किंवा शनीचं आहे, तर या वर्षी तुम्ही जास्तीत जास्त जितकं चांगलं कर्म कराल त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मारुतीराया नक्कीच देणार आहेत, शनिदेवतासुद्धा नक्कीच देणार आहेत. शनीचा प्रकोप होऊ नये म्हणून आपण हनुमानजींची सेवा करा, नक्कीच आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळेल. ज्यांना यावर्षी घर घ्यायचं असेल किंवा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल तर हनुमानजींची कृपा यावर्षी असणं महत्त्वाचं आहे आणि ती कृपा वाढवण्यासाठी हनुमानजींची सेवा करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला यश येईल. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.